नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रस्सा गोळे ही भाजी बघतो आहे. तर ही भाजी आपण घरात भाजीला जर काही नाही आहे तर अशा वेळेला आपण करू शकतो. अतिशय कमीत कमी साहित्यात होते आणि घरात अवेलेबल असलेल्या साहित्यात होते. तर एक छोटी वाटी चणा डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची 2 वेळा पाणी घालून आणि वरतून पाणी घालून ही आता आपल्याला झाकून ठेवून द्यायची. साधारण 5 तासासाठी आपल्याला झाकून ठेवायची आहे. अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. जेवढी चणा डाळ घेतली त्याच्या अर्धी तुरीची डाळ घेतली आपण. ही पण 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि भरपूर पाणी टाकून झाकून ठेवून द्यायची. दोन्ही डाळी आपण 5 तासासाठी झाकून ठेवून दिलेले आहे. आणि आता आपण भाजी करायला घेतो आहे. तर पहिले आपल्याला खोबरं फ्राय करून घ्यायचं आहे. 2 छोटे चम्मच मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि अर्धी वाटी खोबरं बारीक काप करून घेतलेलं फ्राय करायला घेतलेलं आहे. तर हे गुलाबी रंग येतपर्यंत आपल्याला फ्राय करायचं. छान गुलाबी रंग आलेला आहे आणि मी गॅस बंद करून दिलेला आहे. थंड होऊ द्यायचं. 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या मिक्सरच्या पॉटमध्ये. 1.5 चम्मच जिरे घ्यायचं आहे, कोथिंबीर घ्यायची आहे आणि हे थंड झालेलं खोबरं आपण फ्राय करून घेतलेलं हे आपल्याला थोडं पाणी घालून वाटण तयार करून घ्यायचं आहे मिक्सरवर. आणि हे बघा छान असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. छान ही पेस्ट आपली तयार करून घेतली आपण. आणि आता आपण भाजी करायला घेऊया. तर इथे मी 4 मोठे चम्मच तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की तेजपान घालायचं आहे आपल्याला. छोटे छोटे 3 तेजपान घातलेले आहे. अर्धा अर्धा चम्मच जिरं आणि मोहरी घातलेलं आहे. अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे. आणि आता मिक्सरच्या पॉटमध्ये केलेली पेस्ट आपल्याला पूर्ण पेस्ट घालून घ्यायची आहे. तर यातली मी 1 चम्मच पेस्ट बाजूला काढून ठेवलेली आहे आणि बाकी पूर्ण पेस्ट आपण घालून घेतलेली आहे. तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची. व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायचं आहे हे वाटण. आणि तिखट घालायचं आहे. लाल मिरची पावडर 2 चम्मच घातलेला आहे. पाव चम्मच हळद घालायची. 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच जिरे पावडर मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्सरच्या पॉटला मी गरम पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी भाजीला गरमच पाणी वापरायचं आहे. तर हे मिक्सरच्या पॉटला आपण अर्धा कप पाणी घालून घेतलेलं ते घालून घेतलं.
आणि छान बघा तेल सेपरेट झालेलं आहे आपलं. तर आता आपल्याला इथे गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2.5 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे त्यापेक्षा 1 ग्लास पाणी जास्त घालायचं. जर आपल्याला 1.5 ग्लास रस्सा हवा आहे तर 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे मी. मीठ घातलेलं आहे 1 चम्मच आणि छान परतवून घ्यायचं. झाकण झाकायचं नाही आपल्याला आणि होऊ द्यायचं आहे आता मंद गॅसवर. तर डाळ आपल्या छान भिजलेल्या आहे, पाणी काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या पॉटला घालून घेतलेली आहे. ही चणा डाळ आहे, सोबतच आपल्याला तुरीची डाळ पण घालून घ्यायची, ही पण छान भिजलेली आहे. तर ही पण मी मिक्सरच्या पॉटला घालून घेते आहे. आणि दोन्ही डाळी आपल्याला एकत्रच वाटायच्या आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. पाणी न घालता आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. साधारण रवाळ रवाळ पेस्ट करायची आपल्याला. तर ही बघा छान ही दोन्ही डाळींची पेस्ट आपली तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर अर्धा चम्मच मी लाल मिरची पावडर घातलेलं, अर्धा चम्मच मीठ घातलेलं आहे, अर्धा चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच धने पावडर आणि ही 1 चम्मच पेस्ट घालून घेतलेली आपण जी मिक्सरच्या पॉटमध्ये केली होती ती. बारीक खोबऱ्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत ते घातलेले आहे आणि कढीपत्ता बारीक चिरलेला घातलेला आहे. तर साधारण 2 मोठे चम्मच आपण खोबऱ्याचे काप घातलेले आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि 2 चम्मच बेसन घातलेलं आहे. बेसन जास्त घालायचं नाही आपल्याला, मिक्स करून घ्यायचं. कसुरी मेथी घातलेली आहे वरतून, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं वरतून तेल घालायचं एक पळीभर, पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि याचे आता छान गोळे करून घ्यायचे आपल्याला. मी तुम्हाला एक गोळा करून दाखवते. हे बघा, याप्रमाणे गोळे करून घ्यायचे आहे आणि याप्रमाणेच आपल्याला सगळे गोळे करायचे आहे. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये पण करू शकता. हे गोळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. पातेल्यामध्ये तेल गरम करायला, पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर हे पाणी गरम झालेलं आहे पण अजून उकळी फुटलेली नाही आहे. आपण जोपर्यंत गोळे आपले होतात तोपर्यंत त्याला उकळी फुटणार आहे. आणि छान सगळे गोळे आता आपण ठेवून घ्यायचे. गोळे ठेवताना 2 गोळ्यांमध्ये थोडंसं डिस्टन्स ठेवायचं आहे आपल्याला, एकमेकांना चिकटून ठेवायचे नाही आहेत, थोडंसं दूर दूर ठेवायचे आहे याप्रमाणे.
आणि आता आपलं पाणी छान उकळलेलं आहे. बघा छान वाफ दिसते आत चाळणीतून वरती आलेली. सगळे गोळे आपले याप्रमाणे ठेवून घ्यायचे. आणि आता झाकण झाकून आपल्याला साधारण 5 ते 7 मिनिट होऊ द्यायचं आहे. वाफेवर शिजू द्यायचे आहेत. 7 मिनिट झालेले आहे बघा. आणि आता बघून घेणार आहोत आपण. तर हे बघा छान आपले गोळे शिजलेले आहेत. गॅस बंद करून दिला आणि थंड होऊ द्यायचे आहेत. हे छान रस्सा उकळलेला आहे आपला. आणि ज्या मिक्सरच्या पॉटला आपण डाळ बारीक केलं त्यात थोडं पाणी घालून, अर्धा कप पाणी घालून ते पाणी घालून घेतलं आहे मी रशाला. रशाला छान उकळी फुटलेली आहे. कसुरी मेथी घातलेली आहे 1 चम्मच. आणि यात आता आपल्याला गोळे घालून घ्यायचे आहे. एक एक करून रस्सा उकळत असतानाच गोळे घालायचे आहे. आणि आता छान हे असं उकळू द्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मी कमी करून दिलेली आहे. आणि झाकण झाकायचं नाही आहे, असाच हा उकळू द्यायचा रस्सा साधारण 7 ते 8 मिनटासाठी. आणि बघा छान तेल सेपरेट व्हायला लागलं, तर्री दिसायला लागलेली आहे रशावर. काळा मसाला घातला आहे 1.5 चम्मच, मिक्स करून घ्यायचा. आणि वरतून कोथिंबीर घालून घ्यायची. हा आपला रस्सा तयार झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. काही वेळाने हा रस्सा पुन्हा घट्ट येतो. आणि आता हे आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतो आहे. बघा मस्त अशी आपली रस्सा गोळ्यांची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही जर यापूर्वी खाल्ली नसेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता, आवडेल तुम्हाला. भाजीला काही नसताना तुम्ही याप्रमाणे रस्सा गोळ्याची भाजी नक्की ट्राय करू शकता. खायला खूप अप्रतिम लागते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. एक गोळा आपण तोडून बघतो आहे. हे बघा छान असा मऊ झालेला आहे, सहज तुटला, चिवट झालेला नाही आहे.
याप्रमाणे तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.
Sugar test करू.